अर्थात ही माझी पुण्याई नाही.
बात तो सही है।
मी आणखीन काय बोलण्याची गरज आहे त्याच्यावर?
नहीं।
की तसा जर का आपण गांभीर्याने विचार केला तर आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे.
ये क्या बात ये क्या बात करता है यार?
जरा गच्च झालंय सगळ्या थोडं सांभाळून घ्या. जरा शांत राहा ना थोडं.
नहीं।
अजून तुम्ही हिंदी सक्तीची गुजरातमध्ये केली की नाही मला कल्पना नाही. जरा शांत राहा ना थोडं.
अरे भाई बोलने दो उसको।
मग गुजरातमध्ये करा ना तिकडे जाऊन बस- बसा तिकडे ब- ते काय सू करे छे.
मस्त जोक मारा रे या हस रे हलकट हस।
हे एवढे गद्दारीने फसफसून टाकलेले आहे. मला आता ही चिंता वाटायला लागली आम्ही बोलतोय मी बोलतोय. अरे पण काय तुम्ही फरक बदल घडवणार आहात की नाही?
नहीं।
महाराष्ट्र म्हणून काय उभे राहणार आहात की नाही?
नहीं।
प्रश्न कोणाला मुख्यमंत्र्यांना किंवा भाजपला विचारणार आहात की नाही?
नहीं।
Come on kill me come on kill me.
हाँ? छी ससुर। हैं?